मोठे वाघोदा येथे महाशिवरात्रीनिमित्त प्रसाद वाटप. सविस्तर असे की रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा येथे आज दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त साबुदाणा खिचडी तसेच फळ वाटप करण्यात आले. बाजारपेठ परिसरात असलेल्या महादेव मंदिरात आज सकाळपासून दर्शनासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. दर्शनास येणाऱ्या प्रत्येकास भक्तास साबुदाणा खिचडी तसेच फळ वाटप करण्यात आले. तसेच संध्याकाळी 8 वाजता हनुमान भजनी मंडळातर्फे भजनाचा व भक्तिगीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच सावदा रोडवरील भारतेश्वर मंदिर व निंभोरा रोडवरील शनेश्वर मंदिर येथे वाघोदा येथील भक्तांतर्फे साबुदाणा प्रसाद वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्या ठिकाणीही सकाळपासून परिसरातील महिलांनी व पुरुषांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. Maharastra Satyashodhak news, Kamalakar Mali.
Krishneshwara Shiv Krishneshwara Har Har Bhole नमः शिवाय.